Yavatmal मध्ये निम्न पैनगंगा धरण विरोधी समिती आक्रमक झाली आहे. पोलीस आणि धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे. धरण विरोधी संघर्ष समितीचे शेकडो समर्थक घटनास्थळी दाखल झालेत. खडका तांडा इथं धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी रोखलंय. जोवर निकाल लागत नाही तोवर काम करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला गेलाय. धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हा आक्रमक पवित्रा घेतलाय. पोलीस आणि धरण विरोधी संघर्ष समितीमधला वाद आता पेटण्याची शक्यता आहे. पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी रोखलेला आहे आणि हा संघर्ष आता पेटलेला आहे. जोवर निकाल लागत नाही तोवर काम करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेण्यात आलाय. धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हा आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यामुळे हा संघर्ष आता पेटण्याची शक्यता आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी दीपक शास्त्री आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, आता हा वाद वाढतच चालल्याचं आणि पेटत चालल्याचं सुद्धा बघायला मिळतंय.
नक्कीच हा वाद पेटण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या गेल्या 28 वर्षापासून खडका व खंबाळा येथील निम्न पैनगंगा गावकऱ्यांकडून विरोध होत आहे. धरणाला 42 गावातील गावकऱ्यांनी धरणाचे काम सुरू करण्यासाठी हा विरोध केलेला आहे. यापूर्वी अनेकदा पाटबंधारे विभाग आणि प्रशासनाकडे अनेक धरण विरोधी संघर्ष समितीने निवेदने देण्यात आली होती. मात्र त्यानंतरही पाटबंधारे विभागाने धरणाचे काम सुरू केले. त्यामुळे गावकऱ्यांनी त्याचाच विरोध म्हणून आज धरण विरोधी संघर्ष समितीने शेकडो गावकऱ्यांना सोबत घेऊन ज्या ठिकाणी धरण बांधण्यात येत आहे त्या ठिकाणी पोहोचले आणि काम बंद करण्यासाठी आंदोलन सुरू करण्यात आले होते. मात्र पोलीस आणि गावकऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. त्यावेळी सर्वच एक काही तिथले पोलीस विभाग आणि काम करण्यासाठी आलेले अधिकारी आहेत त्यांनी तिथून पळ काढलेला आहे.
दीपक, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी. तर धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी रोखलेलं आहे आणि आता हा वाद पेटण्याची शक्यता आहे. जोवरती निकाल लागत नाही तोवरती काम करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा सुद्धा या संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून घेतला गेलेला आहे. धरण विरोधी संघर्ष समिती आक्रमक झालेली आहे आणि हा वाद सुद्धा आता पेटण्याची शक्यता आहे. पोलीस आणि धरण विरोधी समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यातला हा वाद आता पेटण्याची शक्यता आहे. पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. त्या ठिकाणची ही दृश्य आपण बघतोय. पोलीस आणि धरण विरोधी संघर्ष समितीतला जो वाद आहे तो आता पेटण्याची शक्यता आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी समिती आक्रमक झाली आहे. जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आपण अशाच भूमिकेत राहू अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे.